ऐंशी भोकर विधानसभा मतदारसंघातील माझ्या मायबाप बंधूंना विनम्र आव्हान. या ठिकाणी आत्ताच काही थोड्या वेळापूर्वी व्हॉट्सॲपवर या ठिकाणी एक पोस्ट आली, ती बदनामीकारक पोस्ट या ठिकाणी माझ्या विरुद्ध टाकण्यात आलेली आहे. जे कोणी या ठिकाणी माझ्या विरोधात जे काँग्रेसच्या माध्यमातून किंवा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी पोस्ट टाकली ती पोस्ट अतिशय घ घृणास्पद, अतिशय वाईट या ठिकाणी पोस्ट टाकण्याचा प बदनामीकारक करण्याचं काम या माझ्या विरोधात असणारे अशोकराव चव्हाण असतील किंवा काँग्रेसचे लोक असतील यांनी जे काम या ठिकाणी चालू केलं, बदनामी करून किंवा अजून काही या ठिकाणी बोलून जर विजयी होण्याचा प्रयत्न या ठिकाणी कोणी करत असेल तर त्याचा डाव या ठिकाणी माझ्या मतदार बंधूंनी चारी मुंड्या चीत करून या ठिकाणी दाखवून देतील, असं या ठिकाणी मी आपल्या सर्व मतदार बंधूंना सांगू इच्छितो की ही जी पोस्ट आहे ही गेली अनेक दिवसापासून दुसऱ्या काही पोस्ट, अनेक काही या ठिकाणी मॅनेज पोस्ट अशा पद्धतीचे पोस्ट टाकण्याचा प्रयत्न दोन तीन दिवसापासून चालू आहे. आणि एक माझ्या विरोधामध्ये एक पॉम्पलेट पण काढलं होतं, त्या पॉम्पलेटही मजकूर अतिशय त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, पक्ष बदलणे, हे बदलणे, पाच वर्षाला पक्ष बदलतात. अरे तुम्ही काय केले? तुम्ही तुम्हाला या राज्यानं, या मतदारसंघानं, या मतदार मतदारसंघातल्या मतदार बंधूंनी तुम्हाला या ठिकाणी निवडून देऊन मुख्यमंत्री पदापर्यंत घेऊन गेलं, एवढं मोठं तुम्हाला पद दिलं, तुम्हाला केवळ एक मतदारसंघ सांभाळता येत नाही. एका मतदारसंघामध्ये आपली मुलगी उभा केल्यानंतर त्याला निवडून आणण्यासुद्धा आणण्यासाठी अशा पद्धतीचे या ठिकाणी पोस्ट टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करतात, हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून माझ्या मतदार बंधू भगिनींना सांगू इच्छितो की अशा या पोस्टवर किंवा अजून कशावर या ठिकाणी लक्ष न देता मी या ठिकाणी मैदानामध्ये उभा टाकलेला आहे. कधी मी माघार घेतलेली नाही, घेणार पण नाही, कोणाला पाठिंबा देणार नाही आणि दिलेला पण नाही. परंतु यांच्या पायाखालची वाळू घसरली. हे काँग्रेस आणि भाजप या दोघांचीही चारी मुंड्या चीत करून यांना यांची जागा दाखवा. माझ्यासारख्या प्रामाणिक खऱ्या कार्यकर्त्याला आपल्या या मताच्या माध्यमातून या ठिकाणी मला निवडून द्या, अशी प्रामाणिक नम्र विनंती या ठिकाणी करतो. आणि यांचा धिक्कार, यांचा निषेध, या पोस्ट टाकणाऱ्याचा, काँग्रेसचा आणि या भाजपचा दोन्ही पक्षाचा या ठिकाणी निषेध करतो. आणि परत माझ्या मायबाप बंधूंना हात जोडून पाया पडून नम्र विनंती करतो की एक वेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याला येणाऱ्या उद्या वीस तारखेला शिलाई या मशीनवर मतदान करून बहुमतानं निवडून द्या. मग बघू यांच्यासाठी मला काय करायचं ते मी करेन, फक्त आशीर्वाद तुमचा द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.